ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यभरातील आंबेडकर विचारधारेच्या विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित येत राज्यभर संविधान जागर सभेचे आयोजन केले जात आहे. शनिवार संविधान जागर यात्रेचे सोलापूरमध्ये आगमन झाले. सायंकाळी न्यू बुधवार पेठ येथील बॉबी चौकात आमदार विजय देशमुख, वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान जागर सभा संपन्न झाली. एका चहाच्या टपरीवरील व्यक्ती देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, हा चमत्कार फक्त भारतीय संविधानामुळेच शक्य आहे, अशी प्रतिक्रिया स्नेहा भालेराव यांनी व्यक्त केली.
माता रमाई, माता भीमाई,
आज संविधान जागर यात्रा आज आमचा नववा दिवस आहे आणि महाडच्या चौदार तळ्यापासून जी क्रांतीभूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याच्या महाडच्या पाण्यालाच आग लावली आणि म्हणतात ना, पाणी हे आग विझवतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी तिथून ही आग पेटवली, पाण्याची आग पेटवली.
छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, संत कबीर, संत वाल्मिकी या सर्व महामानवांना सर्वप्रथम माझा नमस्कार. मला माहिती आहे उशीर खूप झालेला आहे. उशीर झाले असताना देखील या मंचकावरती येऊन जे जे विचाराचं मंथन होईल ते ऐकावं लागेल.
जिथे कुत्र्या मांजऱ्यांना पिण्यासाठी पाणी पिण्यासाठी मुभा होती, पण माणसांना पिण्यासाठी नव्हती. अशा ह्या क्रांतीभूमीपासून, क्रांती दिनापासून सुरुवात झालेली ही च जागर यात्रा स जी आमची समिती आहे त्या समितीच्या वतीने आजची ही जागर यात्रा पंढरपूरपासून आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि सोलापूरमध्ये या यात्रेचा आज मोठी सभा होते, जाहीर सभा.
पुण्यातील लेखणी वाट बघत असतील, मला मान्य आहे. उशीर झाला मला मान्य आहे, पण तुमचा विकास करण्यासाठी ज्याने आपले लेकरं गमावले तो परत आला नाही इकडे या देशामध्ये. शिकला तुमच्यासाठी आणि तुम्ही चांगला असा ताट मानाने उभं राहा. आणि म्हणून तुम्हाला या सभेमध्ये शेवटपर्यंत थांबावं लागेल आणि जे काही चिंतन मनन या सभेच्या माध्यमातून होणार आहे तुम्हाला ऐकावं लागेल.
सत्तर वर्षामध्ये सत्तर वर्ष जी घराणेशाही चालली होती त्या घराणेशाहीला उलटून टाकण्यासाठी आणि जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह पसरला गेला की संविधान बदलणार, संविधान बदलणार, ते संविधान कधीही कोणीही बदलू शकत नाही.
ही प्रार्थना, ही हात जोडून प्रार्थना सर्वप्रथम तुमच्यापुढे करतो आणि मला प्रस्तावना आणि भूमिका मांडण्याची जी संधी दिली त्या अनुषंगाने
कितीही एकाच पक्षाच्या मेजॉरिटीने खासदार निवडून आले, एकाच पक्षाची सत्ता आली, तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कधी बदलता येणार नाही.
आज हा जे तुम्ही जे बघताय संविधान जागर समिती महाराष्ट्र, कोण अध्यक्ष नाही, कोण सरचिटणीस नाही, त्या भानगडीमध्ये आम्ही पडलोच नाही.
हा संदेश घेऊन ही जागर यात्रा ह्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये फिरणार आहे.
एका चढी एक विद्वान,
आणि काँग्रेसने आत्तापर्यंत केलेली घरेने घराणेशाही म्हणजे सत्तर वर्ष एकाच घरातले पंतप्रधान होते, कधीही ते झालं नाही.
अडीचशे संघटना सर्व एकत्रित येऊन ही जागर समिती स्थापन केली.
पण दोन हजार चौदा चौदामध्ये हे परिवर्तन घडलं आणि संविधानामुळे एक चहावाल्याचा मुलगा या देशाच्या सर्वोच्च पदावर बसला, म्हणजेच भारताचे पंतप्रधान झाले, एस सीचे राष्ट्रपती झाले, ओ बी सीची महिला आज मुर्मूजी राष्ट्रपती झाल्या.
ही स्थापन करताना कोकणातून, विदर्भातून, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागातून या ठिकाणी लोकांचं आपण पाचारण केलं, बोलवलं आणि ही समिती जागर समिती करण्यात आली.
हा फक्त आणि फक्त केवळ संविधानामुळे मिळाल मिळालेला अधिकार आहे आणि लोकशाही आहे.
बांधवांनो, या सर्वांसमोर प्रश्न पडला असेल
त्याच्यामुळे हा संविधान यात्रेचा एकच संकल्प आहे की जो खोट्या म्हणजे मराठी भाषेमध्ये ज्याला म्हणतात नरेटिव्ह, पुड्या सोडणं, ह्या पुड्या ज्या खोट्या पसरवलेल्या आहेत त्या पुड्या आम्ही त्यांच्याच खिशात परत पाठवून त्यांच्याकडे परत पाठवणार आहोत.
की आत्ताच काय ही जागर समिती स्थापन झालेली? अरे माझ्या बांधवांनो, पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे, कुणाला काय घेणं देणं आहे संविधानाचं?
हा संदेश देण्यासाठी आज आम्ही इथे यात्रा आलेले आहे.
पण पंच्याहत्तर वर्ष झाली आहे, ज्याच्या डोक्यात निळं वादळ आहे, ज्याच्या डोक्यामध्ये संविधान
एवढंच मला या संदेश द्यायचा आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
माझं नाव योजना ठोकळे, डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन भारत सरदा सरकारची सदस्य आहे. आधार महिला संस्था कौशल्य विकास केंद्र मुंबई याची मी संचालिका आहे, संस्थापिका आहे. एवढंच मला सांगायचं. धन्यवाद. जय.
दरम्यान यात्रेचे प्रमुख वाल्मिकी निकाळजे यांनी संविधानाला समोर करून काँग्रेस नेते दलितांची कशी फसवणूक करत आहेत हे सांगितले.
संविधान जागर समिती महाराष्ट्र ही महाराष्ट्रातल्या फुलेशाहू आंबेडकरी अण्णाभाऊ साठेंच्या विचाराच्या अनेक संघटना, साधारणतः दो दोनशे पन्नास संघटना एकत्र मिळून ही स समिती स्थापन झालेली आहे आणि संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीस ही या ठिकाणी आज सोलापूरमध्ये ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी आलेले आहे. विशेष मला या ठिकाणी सांगायचं आहे की कोणतीही गोष्ट ही सांगत असताना त्याचा पुरावा सांगितला पाहिजे. संविधान बदलणार आहे याचा पुरावा इथल्या लोकांनी दिलेला नाही. संविधान बदलणार आहे, लोकशाही येणार ब- संपणार आहे, हुकुमशाही येणार आहे, मनुचं राज्य येणार आहे, हे याचा कुठलाही पुरावा इथल्या लोकांनी दिला नाही. परंतु आमच्याजवळ पुरावा आहे. भारतीय राजकारणामध्ये या देशामध्ये ज्या काँग्रेसचं सरकार या देशामध्ये आलं, काँग्रेसच्या सरकारने चौसष्ट वर्ष राज्य केलं. चौसष्ट वर्षाच्या राज्यामध्ये चौसष्ट वर्षाच्या राज्यामध्ये या सरकारने इंदिरा गांधींच्या काळामध्ये अनु आणीबाणी आणली. एकीकडं गरिबी हटवचा नारा दिला, दुसऱ्या क दुसरीकडे या संविधानामधले मूलभूत अधिकार संपूर्ण नष्ट करून टाकले. आता हे अधिकार नष्ट झालेले कुणी परत स्थापित केले तर या देशामध्ये जनता सरकार स्थापन झालं आणि जनता सरकार स्थापन झाल्यावर त्याच्यामध्ये भारतीय जनसंघ होता. भारतीय जनसंघ, जनता पक्ष, समाधी या हा न खोटा नॅरेटिव्ह जो आहे तो या ठिकाणी पसरवण्यात आला.
यात्रेच्या स्वरूपाबद्दल सांगा सर.
परंतु ज्यांनी हा पसरवला त्यांनीच हे संविधान नष्ट के करण्याचा प्रयत्न केला, त्या संविधानाची हत्या करण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीत ही यात्रा कशी असेल, यात्रेचं स्वरूप काय आहे?
यात्रा ही या खोटारड्या लोकांना पुराव्यानिशी उघडं पाडण्यासाठी ही यात्रा आहे.
ओके, ठीक आहे, thank you.
प्रमुख कार्यक्रमापूर्वी जागर सभेचे संयोजक अजित गायकवाड यांनी भीमगीतांचा गायनाचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी बाबासाहेबांच्या एकापेक्षा एक भीमगीताचे सादरीकरण करण्यात आले.
संसारी जसं चांदण.
माझ्या संसारी जसं त्रिपुराच्या नांदन नांदन होत रमाचं नांदन.
यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाकीर सगरी, महिला अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, संगीता जाधव, राजश्री चव्हाण, माजी नगरसेवक संजय कोळी, श्रीनिवास कर्ली, जय साळुंके, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, एस सी आघाडीचे प्रवीण कांबळे, अजित गादेकर, राजा माने, गौतम कसबे, बाळासाहेब आळसंदे, मारेप्पा कंपली, बाबुराव संगेपाक, भीमराव असादे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि म्हणतो मी दलितांचा कैवारी आहे. त्याचं नाव आहे पप्पू. ये शेर आहे ना पप्पू. आणि तो पप्पू एवढा बदमाश की ज्याला माहित नाही ते संविधानाचे पानं किती आहेत. जो विसरला की तुझ्या आजीने पहिला संविधानाचा गळ्याचा घोट घेतला, एमर्जन्सी लागू केली, वाटेल तसा धिंगाणा या देशामध्ये घडवला. अरे तू संविधान असा हातात घेऊन सांगतोय की याला वाचवायचं आहे, मेरे लिए नहीं इसको बचाना है, इसलिए संविधान को बचाना है, इसलिए कांग्रेस को वोट करो, इंडिया आघाड़ी को वोट करो. अरे हट हरामखोर, अरे विसरलास तू आमच्या बापाचा बाप त्याला हरवण्यासाठी तुझा आजा भंडाऱ्यामध्ये तीन दिवस मुक्कामी, त्यावेळेस साधनची एवढी सोय नव्हती. अरे माझ्या बापाला पाडण्यासाठी, तुमच्या माझ्या बापाला पाडण्यासाठी या काँग्रेसने खटाटोप वरळीमधून पराभूत. अरे हे सर्व ढोंग सोंग नाटक कसे फसवायचं काम करतात आणि तिथे त्या सर्व भावनामध्ये आपण बळी पडलो, आपण विसरलो.